हॅलो.
आपल्या या शॉपला या ठिकाणी शुभेच्छा देऊन जाते. मी मनापासून या ठिकाणी दिगंबरभाऊ ठेंगडे आणि रऊफ पठाण यांचा खूप खूप अभिनंदन करेल की अतिशय छान असं लोकांना उपयोगी पडेल असं पेंट्स आणि टाईल्सचं या ठिकाणी तुम्ही शोरूम ओपन केलं. आणि सगळ्यात जास्त कौतुक या गोष्टीचं आपल्या सगळ्यांना करेल की कारण आपल्याला माहीतच आहे की आता अतिक्रमणामध्ये बरेचसे ह्या लाईनची दुकानं सगळ्यांची गेली आणि आपण रडत न बसता एकदम ताकदीने लढून नव्या जोमाने परत हा बिझनेस या ठिकाणी चालू केला, त्याबद्दल तुमच्या दोघांचे मनापासून या ठिकाणी कौतुक करेल. आता खरं म्हटलं तर संभाजीनगर शहरातलं पहिलंच उद्घाटन या ठिकाणी आमदार झाल्याच्या नंतर मी केलेलं आहे. आणि मी भाऊला सांगताना, दोघांनाही सांगताना सांगितलं की जे कुणी माझ्या हाताने दुकानाचं म्हणावं, गाडीचं म्हणावं उद्घाटन करतं, ज्यांनी गाडीचं केलं त्याच्या घरात कंटिन्यू गाड्या येतात आणि आता तुम्ही शॉपचं केलं तर निश्चित तुमचा बिझनेस हा मोठ्या जोमाने या ठिकाणी चालेल अशी मी परमेश्वराचरणी प्रार्थना करते. आणि खऱ्या अर्थाने आता तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टीतली माहिती असेल, ह्या सगळ्या टेक्निकली विषय तुम्हाला माहिती असेल. खऱ्या अर्थाने हा आजूबाजूला जो परिसर या ठिकाणी तुमच्याकडे येणारे जी लोकं आहेत ती खऱ्या अर्थाने सगळी ग्रामीण भागातली लोकं येत असेल, कारण पडेगाव म्हटलं तर जवळपास आमचं खुलताबाद, कन्नड, वैजापूर ह्या सगळ्या भागातली लोकं या ठिकाणी राहतात. त्याच्यामुळे एक ग्रामीण भागातली नागरिक म्हणून मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी सांगू इच्छिते की जे मोलमजुरी करणारी जी लोकं आपल्याकडे येतात तर त्यांना थोडंसं डिस्काउंट देत चालत जा, कारण शेवटी आपण कोणताही बिझनेस करायचा म्हटलं तर सगळ्यात जास्त आज जर कोणत्या गोष्टीची गरज त्या ठिकाणी मला अशी प्रामुख्याने वाटती तर ती माणुसकीची गरज सगळ्यात प्रामुख्याने वाटती. जो माणूस बिझनेसमध्ये माणसं टिकवून ठेवतो तर त्याच्याकडे खऱ्या अर्थाने बिझनेस वाढतो असं मला वाटतं. कारण आज जर आपण बघितलं तर सगळीकडेच कॉम्पिटिशन एवढं वाढलेलं आहे की आज तुम्ही शॉप टाकलं, उद्या तुमच्या बाजूला दुसरं कोणी टाकेल, ते तुमच्यापेक्षा काहीतरी चांगलं देण्याचा प्रयत्न करेल. म्हणजे ह्याच फील्डमध्ये नाही तर आमच्या राजकीय फील्डमध्ये असो की कुठल्याही फील्डमध्ये असो, आजकाल कॉम्पिटिशन एवढं वाढलेलं आहे की त्या कॉम्पिटिशनमध्ये टिकण्यासाठी आपल्याला नवीन काहीतरी रोज काही ना काही फंडे त्या ठिकाणी आणावं लागतात आणि ते ग्राहकांसमोर त्या ठिकाणी दाखवावं लागत असतं. त्याच्यामुळे जो येणारा आपला क्राऊड आहे, जी येणारी आपली लोकं आहेत, त्यांचं समाधान आपण सगळ्यांनी या ठिकाणी चांगल्या प्रकारे केलं पाहिजे. आज मी आपल्या शॉपमध्ये आले, पहिल्यांदा वैजापूरची लोकं या ठिकाणी सगळे आलेली आहेत आणि पहिलं सामान जर आज तुमचं कशासाठी केलं असेल तर देवाच्या मंदिराच्या कामासाठी ते सामान या ठिकाणी गेलेलं आहे. आणि अतिशय शुभ सुरुवात तुमची या ठिकाणी झालेली आहे. तर निश्चित आपण असंच कार्य या ठिकाणी करत राहू. तुमची ही जी आज हे शॉप आहे, तर हे शॉप तुम्ही आज शहराच्या ठिकाणी टाकलं, ग्रामीण भागाच्या ठिकाणी पण आपण थोडंसं त्या ठिकाणी वळावं, कारण आम्ही बघतो की ग्रामीणमध्ये सुद्धा आजकाल ही जी गोष्ट आहेत, आता पेंट म्हटलं, टाईल्स म्हटल्या की अनेक घरं ग्रामीण भागात सुद्धा त्या ठिकाणी बांधली जातात. परंतु ग्रामीण भागात बिझनेस करायचा थोडंसं तुम्ही लोक जण घाबरतात की तेवढे रेट्स त्या ठिकाणी मिळेल का, तेवढे गिराईक त्या ठिकाणी मिळेल का. पण मी आपल्याला सांगू इच्छिते की आता ग्रामीण भागातली जनतासुद्धा आता खूप सुज्ञ आणि हुशार झालेली आहे. आज प्रत्येकाला आपलं घर, प्रत्येकाला सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी कळतायत. त्याच्यामुळे थोडं आपण ग्रामीणकडेही या बिझनेसच्या बाबतीत वळावं. निश्चित ग्रामीणमध्येही एक चांगला बिझनेस आपण सगळेजण या ठिकाणी उभं करू शकतो. म्हणून आपल्या दोघांनाही या ठिकाणी मी खूप खूप शुभेच्छा देते. आणि एक एकतेचं प्रतीक खरं म्हटलं तर तुम्ही दोघांनी दाखवलेलं आहे की तुम्ही बिझनेस पार्टनर आहेत. आपण आज अलीकडे बघतोय की जाती जातीमध्ये जे विष पेरल्या जात आहे, तर ते विष आपण जे पेरल्या गेलेलं आहे, तर त्याचं एक चांगलं उदाहरण तुम्ही दोघांनी या ठिकाणी टिकवून ठेवलेलं आहे. तर असंच तुमची ही जोडी उत्तरोत्तर प्रगती करो अशी परमेश्वराचरणी प्रार्थना करते. आणि आपण या ठिकाणी मला बोलवलं त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करते. आणि खऱ्या अर्थाने ह्या कार्यक्रमाला मला थांबायचं होतं, परंतु आपल्या सगळ्यांना माहीत असेल माझा भाऊ आमदार संतोष दानवे ते कन्नडला अचानक येत आहे, त्याच्यामुळे मला तिकडे जावं लागतंय. त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांची या ठिकाणाहून रजा घेते आणि परत एकदा आपण मला बोलवलं त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करते आणि थांबते.
यांना विनंती करतो की आपण उपस्थितांशी संवाद साधावा.
आज या लोकसेवा पेंट्स आणि टाईल्सच्या भव्य उद्घाटन समारंभासाठी उपस्थित माझे बंधू श्री प्रमोद राठोड, या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले श्री अमीन भाई, या वास्तूचे सर्वेसर्वा श्री दिगंबर व श्री रघुभाई आणि इथं अतिशय मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व बंधू भगिनी, मनापासून आनंद होतोय. काल म्हणजे साधारण 2-3 दिवसापूर्वी मला प्रदीप आणि प्रमोद दोघांनी सुद्धा या वास्तूच्या उद्घाटनासाठी आमंत्रण केलं होतं, पण मला ही खरंच कल्पना नव्हती की इतकी मोठी एक वास्तू आपण तयार केली. उद्घाटन प्रसंगी अचानकपणे मला एक विचार लक्षात आला की तुम्ही जे हा जो विश्व निर्माण केलेला आहे, मला वाटतं की आपल्या आयुष्यामध्ये सगळ्यात महत्वाचा घटक किंवा जेव्हा माणूस जन्माला येतो तेव्हा स्वतःच्या पायावर उभा राहतो आणि पायावर उभा राहिल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा स्वप्न पाहतो ते घराचं स्वप्न पाहतो. आणि जे घर पूर्ण करण्यासाठी जे सगळ्यात मोठं सामग्री लागते ती ही सर्व सामग्री तुम्ही पुरवणार आहात. आणि त्यामुळे तुम्हाला ह्याची कल्पना सुद्धा नाही की किती लोकांचे पुण्य तुम्हाला लाभतील. हे पुण्य तेव्हाच लाभू शकतात जेव्हा तुम्ही जे तुमचं या वास्तूचे नाव दिले लोकसेवा, ते खऱ्या अर्थाने पहिल्या दिवसापासून जर तुम्ही हे केलं. आणि खरंच ही लोकसेवा आहे, खरंच लोकसेवा आहे. हे करत असताना एखादी मुलगा आपल्या आईवडिलांसाठी, एखादी पती आपल्या पत्नीसाठी, एखादी बाप आपल्या मुलांसाठी एक घर, एक वास्तू निर्माण करत असतो आणि त्या प्रक्रियेमध्ये तुमचा सगळ्यात मोठा सहभाग राहणार आहे. आणि त्यामुळे मनापासून आपल्या सर्वांचे अभिनंदन. आणि दुसरी गोष्ट एक, आज एन्क्रोचमेंटमुळे जी वास्तू मागे गेली, ज्याला आपण म्हणतो की ब्लेसिंग इन डिस्गाईज, की एक गोष्ट निघाली जरी त्यावेळेस संकट वाटलं तर ती संधी, ही त्या संकटातून तुम्ही संधी निर्माण केली आणि त्यापेक्षा दुप्पट तिप्पट मोठी वास्तू तुम्ही तयार केली. मला वाटतं यातच तुमचं खरं सार्थक झालं असं मला वाटतं, तुमचं ध्येय सार्थक झालं. यापुढे अनेक असेच ब्रांचेस आपण पूर्ण संभाजीनगर शहरामध्ये निर्माण करा हीच सदिच्छा. आणि पुन्हा एकदा या अतिशय स्तुत्य कार्यक्रमासाठी बोलवलं, मनापासून आनंद झाला. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आभार आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.
अल्हम्दुलिल्लाह, यहाँ पड़ेगांव के ऊपर लोक सेवा पेंट्स और टाइल्स का जो है तो भव्य उद्घाटन का जो शुभारंभ हुआ है, उसके हमारे ऑनर रऊफ पठान साहब और हमारे ठेंगड़े पाटिल साहब, ये दोनों ने 7 साल के अंदर अल्हम्दुलिल्लाह पार्टनरशिप में जो है तो दिगंबर ठेंगड़े पाटिल साहब और रऊफ पठान साहब ने बहुत अच्छे से जो है तो यहाँ पर जो है तो ये लोक सेवा पेंट्स के जरिए से लोगों को सेवा देने का काम किया है. और वाकई में जैसा इनका नाम लोक सेवा है, इनकी सेवा भी जो है तो लोक सेवा से प्रभावित है. बहुत ही अच्छी क्वालिटी के अंदर और क्वांटिटी के अंदर इनका सारा प्रोडक्ट है. तो मैं राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी की जानिब से इनको दिलों की गहराई से मुबारकबाद देता हूँ. और खास करके जो है तो हम आमतौर पर बोलते हैं कि राम और रहीम की संकल्पना होना चाहिए और जो है तो हिंदू और मुसलमान का जो है तो सलोखा होना जरूरी है और शांति होना जरूरी है. तो हमारे दोनों ऐसे भाई है, एक राम के रूप में, एक रहीम के रूप में जो है तो 7 साल से इस बिजनेस को बढ़ा बढ़ा रहे हैं और एक आला मिसाल इन्होंने एकता की जो है तो पैदा की है. मैं अल्हम्दुलिल्लाह ऊपर वाले से यही दुआ करता हूँ कि ऐसे इनका धंधा, इनका बिजनेस बढ़ता रहे, इनकी दोस्ती बढ़ती रहे और ऐसी हिंदू मुस्लिम एकता जो है तो कायम रहे. बढ़िया.
मान्यवरांचे व सर्व उपस्थित पाहुणे मंडळीचे आभार व्यक्त करतो. लोकसेवा परिवारातर्फे किंवा लोकसेवा ग्रुपतर्फे मागील 7 वर्षापासून जी सेवा आपण पुरवत आहोत, ती आपल्या सगळ्यांच्या सहकार्यामुळं ती शक्य होते आणि येणाऱ्या काळात आम्ही हाच प्रयत्न ठेवू की आमची जी सेवा आहे ती दिवसेंदिवस सुधारत चालेल. गिरायकांना पण चांगल्यातली चांगली सेवा आम्ही पुरवू. धन्यवाद.
येणाऱ्या काळामध्ये तुम्ही कोणते नवीन सिस्टम तुमच्या दुकानामध्ये ठेवणार आहे?
बांधकाम क्षेत्रामध्ये पेंट्स मध्ये आम्ही अगोदरपासून कार्यरत आहोत. टाईल्स हे जे सेक्शन आहे, याच्यामध्ये आणखी जास्तीत जास्त व्हरायटी, जास्तीत जास्त माल आम्ही इथं गिरायकांना पुरवून देऊ आणि योग्य दरात मिळेल ही आम्ही शाश्वती देतो.
यांचं या ठिकाणी आगमन झालं आहे. त्याचप्रमाणे अझीमजी मुनियार यांचंही या ठिकाणी आगमन झालं आहे. त्यांचंही लोकसेवा ग्रुपच्या वतीने मनापासून स्वागत आहे.
शहरामध्ये तसं खूप सारे दुकान आहेत, मग तुमच्या दुकानामध्ये कशासाठी यावं?
एक सगळ्यात चांगली क्वालिटी आणि कमीत कमी दरामध्ये आम्ही ज्या टाईल्स आहे किंवा पेंट्स आहे ते आम्ही उपलब्ध करून देऊ आणि गिरायकांना चांगल्या चांगली सेवा देण्याचा प्रयत्न करू.
ग्राहक
किती कंपनीची एजन्सी तुमच्याकडे?
आमच्याकडे पेंट मध्ये सध्या 8 ते 10 कंपनी, जसे Asian paint, Berger paint, Nerolac paint, त्यानंतर युनिव्हर्सल पेंट, इंडिगो पेंट्स.
बरं, एखादा नवीन ग्राहक आला, त्याला कारागीर वगैरे लागला तर ती पण मदत कराल का?
येणाऱ्या आने वाले दिनों में आपकी दुकान से कुछ कंसेशन पब्लिक को मिलने वाला है?
या उद्घाटन सोहळ्याचे आजचे
बिल्कुल मिलेगा.
सिटी में इरादा है क्या शॉप डालने का?
माननीय उद्घाटक डॉक्टर विनयकुमारजी राठोड साहेब, पोलीस अधीक्षक.
अभी तो सर इस पे ही फोकस है. आने वाले 2 साल तक यहाँ से और आने वाले टाइम में जरूर ये करेंगे, शाखाएं बढ़ते रहेंगी.
हाँ, लोक सेवा पेंट्स और लोक सेवा टाइल का जो उद्घाटन यहाँ पर हुआ है, हमारे पास पेंट इसके अंदर जो है लस्टर क्वालिटी, इमल्शन, प्राइमर, जितनी रेंज है कलर के अंदर वो पूरी हमारे पास अवेलेबल है. इपोक्सी जो रेंज रहती है, जो कंपनियों में लगती है, वो भी हम आपको अवेलेबल करके देते हैं, वो भी हमारे पास अवेलेबल है. और जितना टाइल्स के अंदर है, टाइल्स में जितना भी मतलब उसका ये आता है, क्वालिटी आती है, वो सब हमारे पास अवेलेबल है.
आने वाले दिन जो है वो पूरे जो है तो त्योहार के हैं. इस मौके पर आपने आपकी दुकान में नया क्या लाया?
हमने आने वाले त्योहारों में भी पहले पिछले साल भी पिछले 7 सालों से हम डिस्काउंट देते आए हैं. अभी भी स्पेशल स्पेशल जो डिस्काउंट है वो हम त्योहार के लिए रखने वाले हैं.
आपका एड्रेस बताइए.
गट नंबर 7, नासिक रोड, छत्रपति संभाजीनगर.
त्याचे प्रमुख व्यक्तीने नंतर बोललं पाहिजे, त्यामुळे मी आधी बोलून घेतो. आजच्या आपल्या लोकसेवा पेंट्स आणि लोकसेवा टाइल्सच्या उद्घाटनाप्रसंगी या ठिकाणी उपस्थित असलेले आपले सर्वांचे मार्गदर्शक, आमचे मोठे बंधू आदरणीय डॉक्टर विनय कुमारजी राठोड साहेब, तसेच या ठिकाणी उपस्थित असलेले अमीनभाई व ज्यांच्या आयोजनामुळे किंवा ज्यांच्यामुळे आपण या ठिकाणी उपस्थित आहोत असे दिगंबरबाई आणि रऊफभाई या दोघांना ओळखतो. आणि मला असं वाटतं की सगळ्यात चांगलं म्हणजे मी आता रऊफभाईंना तर मी गेल्या बऱ्याच वर्षांपासून ओळखतो. अतिशय शून्यातनं त्यांनी त्यांचं विश्व निर्माण केलं आणि शून्यातनं विश्व निर्माण करताना सगळ्यात महत्वाची गोष्ट जर कुठली असेल तर ती म्हणजे व्यवहार सांभाळणं. आणि ते व्यवहार सांभाळत होते, त्यामुळे मला असं वाटतं की आज मैत्रीमध्ये एक तर पार्टनरशिप करू नये, पण जर मैत्रीमध्ये पार्टनरशिप जर केली तर ती व्यवहारात चांगली असली पाहिजे. आणि त्याचं खरं सर्टिफिकेट आज असं आहे की आज एवढं मोठं दालनाची सुरुवात दिगंबरजींनी आणि रऊफभाईंनी केलेली आहे. या दोघांनी अतिशय चांगलं उदाहरण आपल्या सगळ्यांसमोर दिलेलं आहे की कुठलाही व्यवसाय सुरू करताना सेवाभाव हा सगळ्यात महत्वाचा आहे आणि कुठल्याही व्यवसायामध्ये आपण कस्टमरला कशा पद्धतीने सेवा देतो त्यामुळे कस्टमर आपल्याला जोडले जातात आणि आपले सगळे फॉलोअर्स जोडले जातात. आणि रऊफभाई आणि दिगंबरजी हे बऱ्याच समाजकार्यामध्ये आमच्यासोबत बऱ्याच ठिकाणी असतात, तेव्हा त्यांचा सेवाभाव मी बघितलेला आहे आणि त्या सेवाभावामुळे मला असं वाटतं की आज या ठिकाणी व्यवसायामध्ये त्यांची प्रगती त्यांना झालेली आहे. त्यांची ही प्रगती बघताना त्या दोघांनाही माझं एवढंच हे आहे की अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्ही करताय, याला असं तुम्ही वाढवत जा. लोक तुमच्याकडे एक चांगलं उदाहरण, एक आयडियल म्हणून तुमच्या दोघांकडे बघतायत आणि तुम्हाला तुमचा मित्रपरिवार सुद्धा तुमच्या सगळीकडे सोबतीला आहे. त्या सगळ्यांना मित्रपरिवाराला सुद्धा तुम्ही सोबत घेऊन चला, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. आणि आजच्या या कार्यक्रमाला दोघांनाही शुभेच्छा देतो व शहरामध्ये आणखीनही त्यांनी शाखा सुरू कराव्यात या त्या दोघांना कडनं मला अपेक्षा आहेत आणि त्या दोघांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सगळे स्वाभिमान क्रीडा मंडळाचे माणसं सगळे एकत्र आहोत आणि याच आणि त्याबरोबर त्यांचा खोटा आशीर्वाद वरुणाचं आगमन झालं होतं तुम्ही येण्याच्या अगोदर आणि खऱ्या अर्थानं ही चांगली गोष्ट आहे.
बहुत बहुत मुबारक हो.
शुक्रिया. आ जाओ, और इधर आ जाओ, और इधर आ जाओ. हाँ.
बस बस, सेंटर में आ गए ना.
बजरंग वाणी यांचा पण धन्यवाद.